नमस्कार, मी संकेत आवटे. हा व्हिडिओ कधीही डिलीट होऊ शकतो, टेकडाऊन करावा लागू शकतो. सो पहिला मी रिक्वेस्ट तुम्हाला करेन की हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, डाउनलोड करून ठेवा आणि जिथं शेअर करता येईल तेवढ्या मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. एवढे दिवस मी फक्त इन्स्टावर बोलत होतो, आता युट्यूबवर येण्याचं महत्त्वाचं रिझन हे आहे, हा विषय घेऊन कोल्हापूरचा नाही तर अखंड महाराष्ट्राचा हा विषय आहे. आज फक्त एका हत्तीनीचा विषय नाही, एका हत्तीचा विषय नाही, तर उद्या हाच विषय बाळूमामांच्या बकऱ्यांपर्यंत, घोड्यांपर्यंत जाऊ शकतो किंवा आमच्या वारीतल्या बैलापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. सो प्रत्येक गोष्टीला थोडासा एक मोठा अर्थ आहे, त्या ब्रॉडर वेनी विचार करणं गरजेचं आहे. वनताराचा CEO येणार होता कोल्हापूरमध्ये आणि त्यामुळे मी थोडीशी वाट बघत होतो, पॉझिटिव्ह गोष्टी काहीतरी होतील आणि अननेसेसरी आपण गडबड करायला नको या व्हिडिओज क्रिएट करण्यामध्ये. पण आता कळून चुकलंय की सहजासहजी माधुरी परत येणार नाहीये, त्यामुळे आवाज उठवणं गरजेचं आहे. आणि डेफिनेटली you know की मी कोणालाही घाबरत नाही आणि त्याचमुळे आउट ऑफ the way जाऊन थोडंसं या चॅनलवर हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. गोष्टी काय झाल्या, खूप सारे पॉईंट्स मी इथं काढून ठेवलेले आहेत आणि मॅक्सिमम लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याची जबाबदारी तुमची असेल. सो मेन मुद्दाच हा आहे की लोक प्रयत्न करतायत. CEO जो आला होता त्याचा ॲटिट्यूड तुम्ही बघितला. मी या सगळ्या गोष्टी ऑब्झर्व केल्या, मी बऱ्याच गोष्टी, मी बराच डेटा मागून घेतला, बरेच माझे मित्र तिथं समोर उभे होते आणि जो डेटा माझ्यापर्यंत पोहोचला मी डोक्याला अक्षरशः हात लावला. ज्या मुजोरीनं हा व्यक्ती चालत होता, ज्या पद्धतीनं बिहेव करत होता, जे च्विंगम खाऊन वगैरे सगळ्यांशी चगळत वगैरे तो बोलत होता, असं चालण्याची पद्धत, शर्ट ओपन करण्याची पद्धत, जो ॲटिट्यूड त्याचा दिसत होता, हा नालायकपणा आहे आणि ही पैशाची मस्ती आहे. एक कामगार एवढ्या ॲटिट्यूडचा असू शकतो तर त्यांचा छोटा हत्ती काय लायकीचा असेल हे बघणं महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जिओ सिम कार्ड बंद करताय म्हणून तो इथं आला होता? बिलकुल नाही. त्याचं येण्याचं कारण सुद्धा मला क्लिअर झालेलं आहे आणि ते सुद्धा मला काही सूत्रांकडून कळालेलं आहे. त्याचं मेन कोल्हापूरला येण्याचं रिझन हे होतं की अनंत अंबानीची बदनामी, ही जी बदनामी होते आणि लोक त्याच्याबद्दल जे बोलतायत ते होऊ नये म्हणून तो इथं आला होता. क्लिअरली PR stunt आहे. या सगळ्या लोकांचा चेहरा वेगळाच आहे. या छोट्या हत्तीचे तर दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात 100% वेगळे आहेत. त्याची हिस्ट्री काय आहे, त्यानं काय गुण उधळलेत, एकदा जाऊन बॅकएंडमध्ये चेक करा. बरेच लोक त्याचं भाषण ऐकतात आणि म्हणतात अरे वा भाईने क्या बोला, मोठा भाई का छोटा भाई काय बोलतो. मी कधीही बिझनेसमॅनला तुम्हाला 100 वेळाला सांगितलंय, क्रिटिसाइज करू नका, त्यांच्याबद्दल वाईट बोलू नका. पण एवढा माज आणि एवढी मस्ती आली तर ते बोलणं बंधनकारक आहे. कारण जर आपण प्रत्येक वेळी आणि प्रत्येक गोष्टीसाठी गप्प बसत गेलो तर हे लोक आपल्याला कच्चा खाऊन टाकतील. बऱ्याच लोकांनी मला मेसेज केले, जे काही मी बोलतोय त्याची कौतुक केलं, बऱ्याच लोकांनी याची प्रशंसा केली, सगळं ठीक आहे. पण बोटावर मोजण्या इतक्या काही लोकांनी कमेंट पण केल्या, त्या प्राण्याचं काय वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी, त्याच्याबद्दल मी पुढे येतोय. पण एक गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं हत्यार नाक दाबलं की तोंड उघडतं ना, मग नाक काय आहे हे आपल्याला कळालं. सो क्रिटिसाइज जेवढं छोट्या हत्तीला करू तेवढं आपला हत्ती परत येण्याचे चान्सेस जास्त आहेत, एवढंच लक्षात ठेवायचं.
काही शब्द रागाच्या भरात माझ्या तोंडातून जात आहेत, पण मी काही करू शकत नाही. कोल्हापुरी आहे तेवढं मला दाखवावंच लागेल. स्टेप बाय स्टेप मी काही मुद्दे तुम्हाला मांडतोय. 2018 साली राजू शेट्टी साहेबांनी, आता मी कुठल्या तरी नेत्याचं नाव घेतोय, आमदाराचं, खासदाराचं, मी क्लिअरली तुम्हाला सांगतो हां, जेव्हा जेव्हा हे CEO वगैरे आले होते किंवा टॉप मॅनेजमेंट मोठ्या मोठ्या कंपन्यांचं येतं ना, तोंड उघडायची बंद होतात मॅक्सिमम नेत्यांची. हा एका दुसरा तिसरा कोणीतरी अपवाद असेल, त्यांचं आपण कौतुकच करू, पण मॅक्सिमम नेते मंडळी मान खाली घालून चालतात. आणि हे जेव्हा मी बघितलं, त्या व्हिडिओचं जेव्हा मी आकलन केलं, डोक्याला मी हात लावला. एवढी पण भीती बरोबर नाही. आपला अभिमान, आपला स्वाभिमान आणि आपला कणखरपणा हा तुम्हाला दाखवावाच लागेल. आणि हे प्रश्न तुम्ही तुमच्या नेत्यांना 100% विचारले पाहिजेत. एखादा व्यक्ती जर त्यांच्या विरोधात बोलत असेल तर त्याची बदनामी केली जाते. याच माझ्या व्हिडिओला टेकडाऊन करण्यासाठी प्रयत्न केले जातील, वेगवेगळे स्ट्राईक तुम्हाला दिसतील, बल्कमध्ये रिपोर्टिंग केलं जाईल. सेम इंस्टाग्रामवर सुद्धा ते प्रकार ऑलरेडी सुरू आहेत आणि ते मोठ्या प्रमाणावर होताना तुम्हाला पाहायला मिळतील. इन्कम टॅक्स, ED, GSTच्या नोटिसेस भविष्यात येताना तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हे अनुभवानी बोलतोय. गेल्या वर्षी मी काही स्टेटमेंट केलेले होते, त्याच्या बदल्यात काही इन्क्वायरी आमच्या ऑलरेडी सुरू झाल्या. पण एक अभिमानाने गोष्ट सांगतो, आजपर्यंत एकही रुपया कोणाकडून कॅश घेतलेला नाही, एकही रुपया टॅक्सचा कधी मी बुडवलेला नाही जाणून बुजून, किंवा चुकीचे काही प्रयत्न आतापर्यंत आम्ही केलेले नाहीत. त्यामुळं कोणीही असो, काहीही वाकडं करू शकत नाही आमचं, हे तितकंच सत्य आहे. नो डाऊट थोडासा पैसा आहे तुमच्याकडे, खूप जास्त थोडा म्हणण्यापेक्षा अवाढव्य आहे, पण त्याचा वापर डेफिनेटली ते करतील, पण त्याच्यासाठी मी समर्थ आहे, हे पण मी तुम्हाला सांगतोय. सो 2018 साली खासदार साहेबांनी एक काम केलं की जो माऊत सोडून गेला किंवा त्याला जावं लागलं, त्यासाठी हत्तीला वन विभागाने काही काळासाठी घेऊन जावं आणि त्याच्या जागी आम्ही दुसरा माऊत आणू, त्यानंतर आम्हाला परत द्या, किंवा तो वन विभागाने त्यांच्याकडे ठेवून घ्यावा अशी विनंती केलेली होती, असं पत्र केलेलं होतं. पण वन विभागाने क्लिअरली त्याला नकार दिला आणि यालाच वेगळ्या प्रकारे आत्ता PR करून दाखवलं जात आहे. एक चॅनल आहे, मराठी चॅनल आहे, क्लिअर जातीय समीकरण तिथं जोडण्याचा प्रयत्न केला जातोय. हा नेता तिथं आला, हा या जातीचा आहे, तो नेता तिथं आला, हा त्या जातीचा आहे. महाराष्ट्रामध्ये एकच जात आहे, कुठली आहे तुम्हाला माहिती आहे? मराठी. इथं हिरवा, पिवळा, निळा, पांढरा ज्याच्या त्याच्या घरात आणि ज्याच्या त्याच्या मंदिरात असतो, हे डोक्यात फिक्स ठेवायचं. आणि जिथं मराठी हा शब्द येतो तिथं प्रत्येक जण एकत्रित येण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला मी अजून एक माहिती देतो. इस्माईल महात हा व्यक्ती कोण आहे माहित आहे? हा आपल्या महादेवीचा सध्याचा माऊत आहे. विचार करा, हा एवढं रडत होता, एवढे अश्रू त्याच्या डोळ्यात येत होते, एवढ्या पोट तिडकीनं तो सांगत होता, हिला घेऊन जाऊ नका, इथं जातीय समीकरणं चालत नाहीत. आणि यालाच म्हणतात PR stunt. Unnecessary या सगळ्या गोष्टी क्लब करून कुठेतरी निगेटिव्ह PR करायचं आणि लोकांच्या मनामध्ये ठासवायचं. आता अनंत अंबानी असेल किंवा इतर सगळे लोक माधुरीचे व्हिडिओज पोस्ट करतायत, बघा जंगलामध्ये गेली, हे झालं ते झालं. तुम्हाला माहिती आहे का, हे अभयारण्य कुठं आहे? यांच्या स्वतःच्या रिफायनरीज तिकडं मरणाचं प्रदूषण करतायत. अखंड भारत देशात सगळ्यात जास्त प्रदूषण करणारी यांची कंपनी आहे. हे सर्च करा, तुम्हाला कळेल. आता याच्या पुढचा पार्ट सांगतो. हे करत असताना ज्या लोकांनी यांच्यावर टीका केल्या, यांच्यावर जे आरोप करण्यात आले आणि ज्या काही गोष्टी सिद्ध झाल्या त्याचे प्रूफ्स सोशल मीडियावर टाकण्यात आले. वेगवेगळ्या पोर्टलने ते पोस्ट केले. एवढंच नाही, जे न्यूज पोर्टल आहेत त्यांनी पण पोस्ट केले, पण कालांतराने ते सगळ्या पोस्ट 404ची एरर येत आहेत किंवा त्याच URL ला अपग्रेड करून यांची तारीफ करण्यात येते. का बरं? पैसा. यांच्या समोर कुठलाही नेता बोलू शकत नाही, यांच्या समोर कुठलाही व्यक्ती स्वतःची ताकद दाखवू शकत नाही, कारण त्याला कसं संपवायचं हे यांना चांगलंच माहिती आहे. पण या गोष्टी जर वाढायला लागल्या ना, देश संपून जाईल आणि याला जबाबदार तुम्ही आहात, लक्षात ठेवायचं. काट्यांनीच काटा निघतो. तुम्हाला वाटत असेल जिओचं सिम कार्ड बंद केलं म्हणजे फरक पडेल, साहेब लाखो कोटीचा टर्नओव्हर आहे. तुमच्या 1000, 2000, 5000, 10,000, 1 लाख लोकांनी जरी बिझनेस यांच्यासोबत बंद केला ना, उद्या हा व्यक्ती 10 बिझनेसेस उभा करतोय. याला एकाच गोष्टीची काळजी आहे आणि तो म्हणजे स्वतःचा PR, स्वतःची रेप्युटेशन. ती जेवढी बाद होत जाईल तेवढी त्याची वाट लागत जाणार. कोल्हापूरकरांनी जेव्हा एक फोटो लावला होता ना याचा डिजिटल आणि त्याच्यावर जे काही उद्योग केले होते ते खरं यांना टोचलंय. आणि आत्ता तुम्हाला कळालं ना नाक कसं दाबायचंय. त्यामुळे सोशल मीडियावर जेवढी ठासता येईल तेवढी ठासायला चालू करा. प्रत्येक जण बाहेर येऊन हातापाई करायची काही गरज नाहीये, मारामारी करायची बिलकुल गरज नाहीये. आपण संविधानानेच चालूया, शांतपणानेच चालूया. महावीर असतील भगवान किंवा असतील महात्मा गांधी, यांच्याच सिद्धांतावर आपल्याला चालायचं आहे. शांतपणे शांत तोच डिसिजन आपल्याला घ्यायचा आहे. कुठल्याही प्रकारे वाद घालून दंगा करून काही होणार नाही. करेक्ट मार्गाने करेक्ट कार्यक्रम कसा केला जातो ना, हे एक छोटासा कोल्हापुरातला व्यक्ती तुम्हाला दाखवून देईल. फक्त तुम्ही या गोष्टी फॉलो करायला चालू करा. वंतारा जिथं आहे, जिथं हे लोक प्रदूषण करतात ना, कार्बन क्रेडिट घेण्यासाठी ही नाटकं केली जात आहेत, हा माझा क्लिअर आरोप आहे. कुठलंही यांना जनावरांचं, प्राण्यांचं किंवा या सगळ्या ॲनिमल्सवर प्रेम आहे, सगळं नाटक आहे, थोतांड आहे. कुठलाही बिझनेसमॅन या गोष्टीसाठी स्वतःचा वेळ देणार नाही, इन्क्लुडिंग बिल गेट्स. आता त्याचं फाउंडेशन कसं चालतं आणि तो कसा पैसा रूट होतो हे सुद्धा माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. पण आपण तेवढे मोठे नाही आहोत आणि आपल्याला कसं दाबायचं हे त्याला माहिती आहे. मग काट्याने काटा कसा काढायचा? काट्याने काटा काढण्यासाठी तुम्हाला पहिला मोठा व्हायला पाहिजे. स्वतःची विचारसरणी बदला. स्वतःच्या कुटुंबामध्ये, स्वतःच्या फॅमिलीजमध्ये, स्वतःच्या जवळच्या लोकांमध्ये, स्वतःच्या गावामध्ये जो व्यक्ती मोठा होतोय त्याला सपोर्ट करा, त्याला मॅक्सिमम मोठा करण्याचा प्रयत्न करा. आपण दुकानदारांना सोडून ऑनलाईन सगळ्या गोष्टी परचेस करायला जातो आणि त्यात आणि आपला नालायकपणा पुढे असतो, हा त्या जातीचा, हा या जातीचा. नका करू, त्याला धंदा शिकवा. चार पैसे जरी महाग असतील तरी त्याला समजावून सांगा.
तू फक्त यात 5 पैसे मिळव, तो 1 रुपया मिळवतोय ऑनलाईन, मिळवू दे, तू 5 पैसे मिळव, पण तुझा धंदा वाढेल, लोक तुझ्याकडे येतील, थोडं मला स्वस्त हवंय बघ, पण मला खरेदी तुझ्याकडून करायची आहे. या गोष्टी फॉलो करायला जरासं सुरुवात करा. आणि महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक व्यक्ती मराठी आहे आणि आपला आहे हे समजून घ्या. अननेसेसरी आपल्या आपल्यात भांडत बसू नका, याचाच राजकीय लोक फायदा घेतात. वनतारामध्ये टेम्परेचर जाऊन बघा, 35 ते 45 डिग्री टेम्परेचर पाहायला मिळतं आणि हे हत्तींसाठी बिलकुल योग्य नाहीये. जे नाटकं, जो पुळका या लोकांना येतोय ना, हातावरच्या फोडाप्रमाणे त्या माधुरीला जपलं गेलंय कोल्हापूरमध्ये. आणि तुम्ही कुठलं नाटक सांगताय की तुम्ही जपताय त्यांना? इम्पॉसिबल आहे. हा छोटा हत्ती जेवढं नाटक करेल ना तेवढं मी तुमच्यासमोर त्याला घेऊन एक्सपोज करण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त पेशन्स आणि प्रॉपर वेने जाण्याचा प्रयत्न करा. तो CEO म्हणतो की आपण कायदेशीर लढाई लढू, आपण काय करू, तुम्ही कोर्टात जा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. का आम्ही झक मारायला कोर्टात जायचं? केस केली तुम्ही, लढवलं तुम्ही, हा दुसऱ्यांना मध्ये घालून या नालायक संस्था ज्या आहेत इथं आमच्या या तुम्ही कोल्हापूर भागामध्ये चंदगड, आजरा या भागामध्ये जर तुम्ही गेलात, हत्तींनी रानगव्यांनी धुमाकूळ घातलाय, त्यांना घेऊन जा ना. लोक त्यांच्यासाठी अनेक गोष्टी करतायत. काही शेतकरी हे करू नये त्यांनी, पण करतायत, सापळा रचतायत, करंट लावतायत. आणि त्याच्या पिकाचं नुकसान होते, आधीच त्याचा हातावरचं पोट, 2 वेळचं खायला मिळत नाही, तिथं वाघ आणि बिबट्या घुसायला लागलेत, त्यांना घेऊन जायचंय ते तुम्ही घेऊन जात नाही. पण इथं जेनेटिक्स, इथं वेगळाच तुमचा इंटरेस्ट, त्या पण गोष्टी मी हळूहळू एक्सपोज करणार आहे पुढच्या पार्ट्समध्ये, म्हणजे तुम्हाला कळेल यांची लायकी काय आहे. पण जास्त गोष्टी मी बोलत नाही, कारण बरेच लोक परत म्हणायला लागतील की पैसा वाईट, हे होऊ नये म्हणून मी त्या गोष्टी अति खोलात जात नाहीये. पण मी प्लीज रिक्वेस्ट करेन, तुमचं घर, तुमची लोक मोठी करण्यावर फोकस करा, माइंडसेट ब्रॉडर ठेवा. राहता राहिला प्रश्न माधुरीचा, प्राडाला वगैरे आपण ऑलरेडी झुकवलेला आहे. मोठमोठे ब्रँड, मोठमोठे PR करणारे ब्रँड कोल्हापूरकरांनी असे उधळून लावलेत आणि आता फक्त कोल्हापूरकर नाही तर अखंड महाराष्ट्र यासाठी झटतोय. आणि म्हणूनच मी हा आउट ऑफ the box जाऊन व्हिडिओ पण बनवतोय. तुम्हाला काळजी आहे का प्राण्यांची? सांगा ना काय काळजी घ्यायला पाहिजे. डॉक्टर हवाय, एक सेपरेट रूम हवी आहे, सेपरेट वेगळं असं टेम्परेचर हवं आहे, काय करू आम्ही त्यांच्यासाठी सांगा. हे सगळं करण्याची जबाबदारी आमची, सोडून द्या माझी, मी जबाबदारी घ्यायला तयार आहे. आणि रिचमी यासाठी लागणारा खर्च करायला पुढे येत आहे. सो कोणीही असो, कुठल्याही प्रकारे असो, मी मठाधिपतींची भेट घेणार आहे, महाराजांना मी सुद्धा स्वतः जाऊन भेटणार आहे आणि मी त्यांना रिक्वेस्ट करेन की जो काही खर्च आहे, जी माझी मदत लागेल, मी करण्यासाठी तयार आहे. हॅशटॅग चालवा ब्रिंग माधुरी बॅक, किंवा अजून हे 2-3 हॅशटॅग दिसत आहेत, मॅक्सिमम रन करण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक सोशल मीडियावर पसरवा, वादळासारखा पसरला पाहिजे. व्हॉट्सॲप वापरा, फेसबुक वापरा, यूट्यूब वापरा, कुठेही जेवढे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत, ग्रुप्समध्ये सगळीकडे शेअर करा. यांचीही वाट लागलीच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. प्रत्येक देवावर आणि प्रत्येक देवाच्या प्राण्यावर तुम्ही घाला घालायचा प्रयत्न करणार आणि ते बंद व्हायला पाहिजे. आणि एवढाच पुळका होता ना, तर मरायला गुजरातला जायची गरज नव्हती, मरायला वनतारामध्ये आमच्या माधुरीला नेण्याची गरज नव्हती. भरपूर सारे अभयारण्य महाराष्ट्रात आहेत आणि आम्ही जिथं राहतो ना, खूप चांगली हवा आहे, खूप सारं जंगल आहे आणि खूप चांगलं वातावरण आहे. आमच्या यांची चिंता करायची तुम्हाला गरज नाही. तुम्ही तुमचा पैसा, कंपनी आणि तुमचा स्वार्थ, तुम्हाला लखलाभ, आमच्याशी पंगे घेण्याचा प्रयत्न करू नका. मग कुठल्याही थराला जायला लागलं तरी चालेल, पण आम्ही आमचा स्वाभिमान खुंटीला टांगणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.